नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक ऐतिहासिक माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज म्हणजे हिंदवी स्वराज्याचे धाकले धनी. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी येसुबाई यांचे छत्रपती संभाजी महाराजांच्या निधनानंतर किती वर्ष औरंगजेबाच्या कैदेत होत्या हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐतिहासिक माहितीच्या स्वरूपात जाणून घेणार आहोत. तर चला तर मग मित्रांनो, आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मा जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून आजच्या या व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो, महाराणी येसुबाई अतिशय कर्तव्यदक्ष, राजकारण कुशल अशा महाराणी होत्या. मित्रांनो, सन 1680 ते सन 1730 या अतिशय कसोटीच्या काळामध्ये महाराणी येसुबाई यांनी स्वराज्यासाठी अतिशय मोलाचे योगदान दिले. मित्रांनो, पिलोजीराव राघोजीराव शिर्के यांच्या घराण्यात जन्मलेल्या जीवबाई अथवा राजसबाई म्हणजे महाराणी येसुबाई. मित्रांनो, येसुबाई यांचा विवाह अंदाजे इसवी सन 1661 ते 1665च्या दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र धर्मवीर संभाजी महाराज यांच्यासोबत झाला. मित्रांनो, त्या काळी बालविवाहाची पद्धत होती. यामुळे येसुबाई अगदी 6 ते 7 वर्षाच्या असतानाच त्यांचा विवाह झाला. त्यामुळे त्यांच्या आयुष्याची संपूर्ण जडणघडण माँसाहेब जिजाऊ यांच्या देखरेखीत झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनुपस्थितीत माँसाहेब जिजाऊ स्वराज्याची धुरा सांभाळत असेत. याप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांच्या अनुपस्थितीत महाराणी येसुबाई राज्यकारभार सांभाळत असे. मित्रांनो, इसवी सन 1689 साली छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर महाराणी येसुबाई यांनी राजाराम महाराज आणि आपले पुत्र शाहू महाराज यांना एकत्र औरंगजेबाच्या हातात सापडू नये यामुळे राजाराम महाराजांना रायगड सोडायला सांगितला. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांच्या निधनानंतर महाराणी येसुबाई स्वतः रायगड किल्ला लढवत होत्या. पण रायगड लढवणे अशक्य झाल्याने त्यांनी स्वतःला आणि आपला मुलगा शाहू महाराज यांना मुघलांच्या हवाले केले. मित्रांनो, महाराणी येसुबाई 27 वर्षांहून अधिक काळ मुघलांच्या कैदेत होत्या. परंतु अखेरीस 1719च्या सुमारास त्या दिल्लीहून दक्षिणेकडे परत आल्या.
मित्रांनो, अशा या छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी येसुबाई आलेल्या संकटांना न डगमगता सामोरे गेल्या. अशा या येसुबाईंना मी मानाचा मुजरा करून हा व्हिडिओ या ठिकाणी संपवतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती ही ऐतिहासिक माहिती आहे. यामुळे मित्रांनो, ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. तसेच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रांना शेअर करायला विसरू नका.